नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. रात्री मद्यपान केल्यावर सकाळी उठल्यावर जी डोकेदुखी होते, जे मळमळायला होतं, अस्वस्थ वाटतं, उलट्या होतात, या सगळ्या त्रासाला हँगओव्हर असं म्हणतात. कितीही कंट्रोल केलं, कितीही ठरवलं तर असे काही प्रसंग असतात की थोडंफार मद्यपान होतं. अशा वेळेला हँगओव्हरचा त्रास सकाळी होऊ नये म्हणून काय करायला हवं? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे रात्री जे शेवटचं ड्रिंक असतं, जे आपण तुम्ही खरं तर मद्यपान करूच नाही, पण जे काही ड्रिंक घेणार असाल ते झोपण्याच्या 3 तास आधी घ्यायला हवं. हँगओव्हरचं एक महत्त्वाचं कारण असतं डिहायड्रेशन, म्हणजे शरीरात पाणी कमी होणं. म्हणून मद्यपान केल्यावर त्याच्या आधी आणि नंतर भरपूर पाणी प्यावं आणि मग झोपावं. तिसरी गोष्ट, हँगओव्हरचं एक महत्त्वाचं कारण असतं ॲसिडिटी. आणि ॲसिडिटी तेव्हा होते जेव्हा तुम्ही उपाशी पोटी किंवा कमी खाल्ल्यावर मद्यपान करता. पाश्चात्य देशामध्येही जर तुम्ही बघितलं तर आधी खातात आणि मग थोडंसं ड्रिंक घेतात. म्हणून कधीही खाल्ल्याशिवाय ड्रिंक घ्यायचं नाही, हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. चौथी गोष्ट, एकदा सकाळी हँगओव्हर सुरू झालं की मग त्याचे उपचार करणं खूप अवघड असतं. म्हणून असं वाटलं की ड्रिंक्स नेहमीपेक्षा जास्त झालेले आहेत किंवा कंट्रोल न होता जास्त ड्रिंक आपण पिलोय, अशा वेळेला रात्री झोपतानाच एक वेदनाशमक पॅरासिटेमॉल आणि आयबुप्रोफेनच्या कॉम्बिनेशनची एक गोळी मिळते ती, आणि पॅन्टेप्रेझॉल ही ॲसिडिटीची गोळी, ह्या दोन्ही गोळ्या घेऊनच झोपायचं, म्हणजे ते 100% टाळता येतं. धन्यवाद.